हा बोला.
नमस्कार. कुठून बोलत आहे?
मी मुंबई मालाड.
मुंबई मालाड, ओके. आणि लग्नाचं कोण आहे?
मी स्वतः.
स्वतःच आहात, ओके. बरं.
हा.
आणि समाज कुठला तुमचा?
हिंदू तेली.
तेलीमध्ये. तेली म्हणजे वाणी, वाणी तेली ना ते? वाणीमध्ये वाणीचे उप हिंदू ते तेली, ओके.
नाही नाही, हिंदू तेली. हिंदू तेली.
हां हां, बरं बरं.
हा, अच्छा.
ओके. आणि एकोणीसशे कितीमधले आहात?
एकोणीसशे पंच्याऐंशी, एकवीस अकरा एकोणीसशे पंच्याऐंशी.
एकोणीसशे पंच्याऐंशी, ओके. एकवीस अकरा पंच्याऐंशी. बरं.
हा.
आणि शिक्षण काय झालं आहे?
शिक्षण माझं एस एस सी दहावी.
S S S C. आणि काय करता?
मी बुक पब्लिशरमध्ये जॉबला आहे, प्रायव्हेट लिमिटेड.
बरं. आणि पगार?
पगार मला सतरा हजार पाचशे.
सतरा हजार पाचशे. बरं. आता राहण्याची व्यवस्था कशी आहे?
राहण्याची व्यवस्था आमच्या वडिलोपार्जित रूम आहे ना, तो नवी मुंबईला आहे, नेरूळला.
हां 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 हां.
तिथे आमचे धाकटे बंधू राहतात, पण मी कामानिमित्त इथे ताईच्या घरी राहतो मालाडला.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
हा.
कळलं कळलं. आणि ओके, बोला.
ते हा बोला.
बरं. आणि तुम्ही भावंडं किती?
आम्ही चार चार भाऊ एक बहीण.
हां
मोठ्या बहिणीचं लग्न झालं, मोठ्या भावाचं लग्न झालंय, मी दोन नंबर.
हां हां हां
आणि तीन नंबर भावाचं लग्न झालं आहे आणि धाकटा आणि मी बाकी आहे, मी दोन नंबर.
हां. ओके ओके. हां हां, कळलं कळलं.
हा हा.
हां, बरं. हां, ठीक आहे. आणि आईवडील काय करायचे?
आई वडील दोघं पण नाही आहेत, आहेत.
हयात नाहीत आता. बरं. आणि ओके.
हा, दोघं पण आहेत नाही. वडिलांचं निधन दोन हजार अठराला झालंय, आईचं निधन दोन हजार वीसला झालं.
हां हां. दोन हजार वीस. हां, ओके.
हा.
हां, बरं बरं, बोला.
आणि
आणि गाव कुठे तुमचं?
गाव तरळा, ओझरम.
तर त तरळा म्हणजे कोकणात आलं.
हा, जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका कणकवली.
सिंधुदुर्ग जिल्हा. हो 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 हो, सिंधुदुर्ग. ठीक आहे ठीक आहे. तरळा, बरं. गोवा साईड जाताना.
तरळा.
ओके. ब बरं, ठीक आहे.
हा
आणि तिथे काही घर वगैरे?
हा, आमचं गावी स्वतःचं घर आहे, म्हणजे सगळं कुटुंब एकत्र आहे आमचं गावी. कुटुंब पाच भावांचं कुटुंब एकत्र एकत्र आहे. माझ्या वडिलांचे पाच बंधू, माझे वडील थोरले, तर सगळ्यांचं मिळून मोठं कुटुंब आमचं गावी.
बरं बरं बरं. हां हां.
गावी घर आमचं आहे, मोठं घर आहे.
बरं. मोठं घर आहे. बरं बरं, ठीक आहे.
हा हा, चालेल.
बरं, आता मी काय म्हणतो, हे तुम्हाला जी मुलगी पाहिजे ती कशी पाहिजे?
मला दादा माझी मुलीकडून जास्त काही अपेक्षा नाही. मला फक्त एवढीच अपेक्षा आहे की मुलगी निदान दहावी तरी असं, शिक्षण दहावी तरी झालं पाहिजे. दहावी नापास असू दे, पास असू दे, पण कमीत कमी दहावी शिक्षण असणारी मुलगी असावी.
हो, बरं बरं. बरोबर
बाकी मला कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही आहे मुलींच्या आई वडिलांकडून.
बरोबर बरोबर. आणि तुमचं लग्न पूर्वी झालं होतं का?
नाही नाही, मी अजून अविवाहित आहे.
Okay okay okay. बरं बरं, ठीक आहे, चालेल. मित्रांनो, हे बघा, हा मुलगा आहे तो तेली समाजाचा आहे, एकोणीसशे पंच्याऐंशीमधला आहे. आता तो आपल्या बहिणीकडे राहतो, ताईकडे मोठ्या. आणि ते मालाडला राहतात आता ते. आणि ते त्याची जी नोकरी आहे ती प्रायव्हेट नोकरी आहे, सतरा हजार पगार आहे त्याला मुलाला. मुलाचं शिक्षण दहावी आहे आणि नवी मुंबईला त्यांची रूमसुद्धा आहे. आ आई वडील दोघंही नाही आहेत त्यांना. ही पाच भावंडं, चार भाऊ टोटल, मुलगा पकडून आणि एक बहीण, अशी ही पाच भावंडं. तर त्यांचं गावी म्हणजे सिंधुदुर्गात तरळाला घर आहे. तरळा हे कोकणात म्हणजे सिंधुदुर्गामध्ये कणकवली जो तालुका पडतो तिथे त्यांचं घर आहे. तर हा जो मुलगा आहे याला गावची मुलगी चालेल किंवा मुंबईतली मुलगी जर सांभाळून घेणारी असेल तर तर ती पण चालू शकते या मुलाला. जर कुठल्या मुलीला हे स्थळ जर आवडत असेल तर मी नंबर बघा, ब्ल्यू चौकोनामध्ये एक नंबर दिला आहे, नवरा मुलाचा संपर्क. तो जो संपर्क आहे तो डायरेक्टली मुलाचा आहे. त्या त्या मुलाच्या नंबरवरती डायरेक्ट कॉल करायचा आहे त्या मुलीने किंवा मुलीच्या नातेवाईकाने डायरेक्ट कॉल करून त्याची चौकशी करू शकता, त्याला डायरेक्टली त्यांच्याशी बोलू शकता. इथे कोणताही मध्यस्थ नाही आहे. तुम्ही त्यांच्याशी बोला, त्यांना भेटा, त्यांचं जे प्रोफाईल आहे ते चेक करा आणि तुम्ही लग्न करू शकता. स सगळ्या मित्रांना मी सांगतो आहे, आम्ही डायरेक्टली विवाह म्हणजे विवाहस्थळांचे नंबर देतो. बरेच ठिकाणी ते लपवले जातात, त्याच्यामुळे कुठे जायचं आणि कुठे नाही हे तुम्ही ठरवू शकता. इथे तुम्ही सुरक्षित आहात, कारण तुमचं प्रोफाईल आम्ही, तुमचं नाव शो करत नाही, आम्ही तुमचा फोटो शो करत नाही, कुठलीही फालतूगिरी आम्ही करत नाही आहे. त्याच्यामुळे जे काय तुम्ही म्हणजे मध्यस्थाचा रोल आहे तो आम्ही फक्त इथे सांगतो आहे, समोरच्या पार्टीचं सगळं सांगतो आहे. जे काय ते रेकॉर्डिंग त्यांच्या आवाजात असतं, ओरिजिनल आवाजात, कुठेही कट लावत नाही आहे. त्याच्यामुळे कसं इथे मध्यस्थाची कुठलीही फी द्यायची नाही आहे. इथे तुम्ही डायरेक्ट संपर्क एकमेकांशी करत आहात. आणि हे जे स्थळ आहे हे स्थळ जी जसं त्यांनी बोललं आहे ते सगळंच्या सगळं जसेच्या तसंच मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे, कुठेही कट लावलेलं नाही. त्याच्यामुळे बिंदास तुम्ही चेक करू शकता, उल उलट तपासणी घेऊन तुम्ही चेक करू शकता. स्थळाबद्दल तुम्हाला इतर काही संशय येत असेल तर तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता डायरेक्टली, जे काय आहे ते. आणि तुमचं मतभेद जे काय असतील ते तुम्ही तिथे मांडू शकता, काय गोष्टी असतील तर, आणि ते मांडून तुम्ही लग्न करा. लवकरात लवकर लग्न करायचं आहे आणि आता सीझन आहे लग्नाचा, त्याच्यामुळे उचल घ्या, वय उगाच वाढवू नका, कारण एकदा वय निघून गेलं की मग पुन्हा प्रॉब्लेम होतो आणि म्हणून वय वाढवू नका. हां, लवकरात लवकर हा हे जे वर्ष आहे या वर्षात मला बऱ्याच लोकांचे लग्न जुळवायचे आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाने अपडेट राहणं गरजेचं आहे. प्रत्येकाने एकमेकाला मदत करा, प्रत्येक व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, त्रास नाही होणार, त्याने उलट आनंद वाटणार आणि तुमचे हातसुद्धा बळकट होणार त्या गोष्टीमुळे. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि सगळ्यांना मदत करा, आनंद तुम्हालाच भेटेल. धन्यवाद.